मानवी हक्कांबद्दलची वाढती जागरूकता आणि आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये त्यांना मिळालेल्या पाठबळामुळे मानवतावादी हस्तक्षेप या हक्क संरक्षणाच्या नवीन संकल्पनेचा उदय झाला. एकोणीसशे नव्वदचे दशक हे मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ मानला जातो. या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात मानवी हक्क आणि मानवी हक्कांच्या संरक्षणाबद्दल जागरूकता निर्माण झाली. त्या संदर्भात अनेक आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे कायदे झाले. या कायद्यांना आंतरराष्ट्रीय समुदायांकडून मान्यता मिळाली आणि त्याचा परिणाम असा झाला की एक नवीन संकल्पनेचा उदय झाला. त्या संकल्पनेला मानवतावादी हस्तक्षेप असं म्हटलं जातं. आणि एकोणीसशे नव्वदचे जे दशक आहे, म्हणजे एकोणीसशे नव्वद ते दोन हजार या काळामध्ये किंवा हा कालखंड या मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणून ओळखला जातो. त्यानंतर पहा, वरती आपल्याला एका पिवळ्या रंगाच्या चौकटीमध्ये संयुक्त राष्ट्र शांतता रक्षक दल अशा प्रकारची माहिती आलेली आहे. तर पहा, युनायटेड नेशन्स पीस किपिंग म्हणजे शांतीसेना, शांतता निर्माण करण्यासाठी पाठवलेली सेना, त्याला शांतीसेना असं म्हणतात. या ठिकाणी पहा, संयुक्त राष्ट्रसंघाला स्वतःचे असे सैन्य नसते, परंतु जागतिक शांतता व सुरक्षितता प्रस्थापित करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या सदस्य देशांच्या स्वतःच्या सैन्यातून एका शांतिसेनेची स्थापना केलेली आहे. या सेनेला संयुक्त राष्ट्र शांतता रक्षक दल असे म्हणतात. बऱ्याचदा शस्त्रसंधी लागू असताना संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या शिफारशीनुसार संघर्षप्रवण किंवा युद्धक्षेत्रांमध्ये शांतता रक्षक दलाला पाचारण केले जाते. संयुक्त राष्ट्र संघटनेला स्वतःचं असं सैन्य नाही, परंतु जर एखाद्या प्रदेशामध्ये संविधानानुसार कारभार चालत नसेल, मानवी हक्कांचं उल्लंघन होत असेल, तर अशा ठिकाणी संयुक्त राष्ट्र संघटना शांतिसेना पाठवते. आता ही शांतिसेना आणतं कुठून? जर जे सदस्य आहेत संयुक्त राष्ट्र संघटनेचे, या सदस्य देशांमधून सैन्य पाठवलं जातं.